आज दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस, तर आज शिवजयंती आहे आणि मुलं ज्योत आणण्यासाठी बाणकोट हिम्मतगड इथे गेली होती आणि मुलं आता आलेली आहेत. हे वाईतलं आहे आणि वाईतून आता ही आपली ज्योत निघाली आहे पुढे, इथे तुम्ही बघू शकता. आणि मुलांनी खूप छान असा म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हीसुद्धा खास ज्योत म्हणजे आणण्यासाठीच आलो आहोत वाईला. तर तुम्ही बघू शकता वाईतूनच आता निघालो आहोत आणि मुलं ज्योत घेऊन निघालेली आहेत. कुणी गाड्यांवर आहेत, दोन गाड्या मोठ्या आहेत, एक मोठा टेम्पो आहे आणि एक छोटा टेम्पो आहे. काही कारणास्तव मोठा टेम्पो आधीच पुढे गेलेला आहे आणि छोटा टेम्पो बरोबर आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही मुलं निघाली आहेत गाडीवर आणि ही आहे आपली ज्योत. तर हा ऋषी आहे आणि हा ऋषी घेऊन निघालेला आहे ज्योत. आणि असं प्रत्येक मुलांनी म्हणजे ज्योत घेतलेली आहे आणि पूर्ण रस्त्याने बाणकोट मला वाटतं कोकणात आहे आणि तिथून मुलांनी म्हणजे ही ज्योत घेऊन आलेले आहेत. आम्ही तर फक्त वाईमध्येच गेलो होतो आणि मुलं परवाच गेली होती ज्योत आणण्यासाठी आणि आज आत्ता वाईमध्ये आलेली आहेत. आत्ता सकाळचे साडेसात वाजले.
नमस्कार मंडळी, आज शिवजयंती आहे. शिवजयंती निमित्त आम्ही आलो आहोत ज्योत घेण्यासाठी वाई इथे आणि मुलं सगळी बाणकोटला गेली होती हिम्मतगडावर. तर तुम्ही आता पाहिलंच आहे, ज्योत आलेलीच आहे आणि आता मुलीसुद्धा आल्या आहेत आणि मुलीसुद्धा घेणार आहेत.
तर आता इथे वाठार फाट्यावर आम्ही थांबलो होतो आणि इथून आता ज्योत आशूने घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मुलं मागे चाललेली आहेत आणि आशू पुढे ज्योत घेऊन चाललेली आहे. तर ज्योत घेऊन पळावं लागतं. एक मनात जी म्हणजे एक चैतन्याचं वातावरण निर्माण होतं की म्हणजे आपल्याला एक उत्साह निर्माण होतो की आपणही ज्योत घ्यावी, आपणही म्हणजे जावं असं. पण मुलं राहते जातात त्याच्यामुळे मुलींना जाता येत नाही. पण असं का होईना म्हणजे थोडं का होईना त्यांना हा आनंद मिळतो. यातच खूप मोठं नशीब म्हणजे मानावं नाही का की आपल्याला ज्योत घ्यायला मिळते. तर आम्ही आम्हीही खास ज्योत घेण्यासाठीच आलो आहोत. तर इथे आता आशूने घेतलेली आहे. वैष्णवी आणि मी स्कूटीवर आहोत आणि त्याच्या पाठीमागे, आशूच्या पाठीमागे सर्व मुलं आहेत बाईकवर आणि त्याच्यामागे छोटा टेम्पो आहे. तर अशा पद्धतीत म्हणजे ही पूर्ण चालू आहे रॅली आणि खूप सुंदर. आता इथे वैष्णवीने घेतलेली आहे ज्योत आणि बिना चप्पलचं थोडंसं ऊनही असतं सकाळचं. आठ सव्वा आठ झाले आहेत आणि तरी पण म्हणजे नाही का लवकरच ऊन येतं तरी म्हणजे आहेत मुली ज्योत पळवतात, खूप छान वाटतं. आणि इथे आता वैष्णवीने घेतलेली आहे ज्योत आणि पूर्ण असं निघालो आहोत रस्त्याने. खूप भारी वाटतं. शिवजयंती म्हणजे एक वेगळाच जल्लोष आणि वेगळाच उत्साह असतो. फक्त काही कारणास्तव ते मोठ्या टेम्पोचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे मोठा टेम्पो आधीच गेला आहे पुढे.
असे एक एक मेंबर चेंज करत करत ही ज्योत अशीच आपल्याला पळवत न्यायची असते. आणि इथे बघू शकता मुलंही किती सुंदर म्हणजे सुंदररित्या पळवत चालले आहेत. त्याच्या पाठीमागे पूर्ण गाड्या. तर इथे हा आयुष आहे, याने घेतली आहे ही ज्योत आणि ही ज्योत आता तो घेऊन पळतोय. तर मंडळी आम्ही म्हणजे आत्ताची ही जी शिवजयंती असते अक्षय तृतीया, तर ही शिवजयंती आम्ही साजरी करतो. बऱ्याच भागामध्ये कोणी एकोणीस फेब्रुवारी किंवा कोणी तिथीप्रमाणे अशा पद्धतीत म्हणजे साजरी करतात, पण आम्ही ही शिवजयंती साजरी करतो. मंडळी तुम्ही शिवजयंती कधी साजरी करता मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि आता ज्योत मी घेतलेली आहे आणि असंच पाचशे मीटर, एक हजार मीटर, आठशे मीटर एवढ्या एवढ्या अंतरावर अशी थोडी थोडी ज्योत घेत पळवत ती न्यावी लागते. थोडंसं म्हणजे दमही लागतो, पण जो त्याच्यातून आनंद मिळतो, जो मनामध्ये जे जल्लोषाचं वातावरण निर्माण होतं, जो तो आनंद असतो तो खूप वेगळ्या प्रकारचा असतो. तुम्हीही नक्कीच अनुभवून बघा. आम्ही तर अनुभवतोच, आम्हाला म्हणजे खूप छान वाटतं आणि खूप अभिमान आहे की हे भाग्य आम्हाला लाभलं. वाई ते जोशीविहीर जवळजवळ बारा ते तेरा किलोमीटर भरतं आणि आता वाठार फाट्यापासून आपण ज्योत पुढे घेतलेली आहे. तर खानापूर गेलं, शांतीनगर, देशमुखनगर गेलेलं आहे आणि आता हे आहे ओझर्डे.
आडवा घेतलाय फुलावर.
आपण ओझर्डे गावात आता पोहोचलो आहोत. आणि आता ज्योत घेतली आहे उमेश यांनी. आणि असे सगळे छोटे मोठे अगदी लहान मुलंसुद्धा म्हणजे ज्योत घेतात, कारण तो जो एक आनंद असतो आणि तो जो एक उत्साह असतो तो काही वेगळाच असतो. आणि खरंच अनुभवा असं मी तर नक्कीच म्हणेन. आणि अभिमान आहे आम्हाला की आम्ही ही ज्योत घेतो आणि आम्ही ही ज्योत पळवत घेऊन जातो. तुम्ही ते बघू शकता लहान मुलंसुद्धा आहेत गाडीवर आणि तीसुद्धा किती म्हणजे हौसेने आली आहेत, किती म्हणजे त्यांच्यातही किती उत्साह आहे, जल्लोष आहे. आणि ही आहे पुढे जो छोटा टेम्पो आहे तो. आहोंना नेमकी सुट्टी होती त्यामुळे आहोही गेले होते ज्योत आणायला. <laughs> सगळे पेंगळलेले आहेत कारण पूर्ण प्रवास आणि ज्योत पळवत पूर्ण आणणं, कोकणातून जोशी विहीर इथपर्यंत ही ज्योत घेऊन येणं म्हणजे सोपं नाही, नाही का.
झोपल्यात सगळी.
मुलं खरंच खूप लांब लांब जातात आणि म्हणजे ही ज्योत घेऊन येतात. तर इथे तुम्ही बघू शकता मुलं छान असे प्रत्येक गाड्यांना झेंडे लावलेले आहेत आणि हे झेंडे घेऊन चाललेले. आणि आता पुन्हा विशालकडून ही ज्योत मी घेते पुढे आणि पुढे घेऊन जाते. तर बघा इथून पुन्हा मग स्टार्ट केलेला आहे. आता कदमवाडी गेलेली आहे आणि आता जोशीविहीर जवळ आलेला आहे, आपलं धोम पुनर्वसन जवळ आलेलं आहे. आणि आता ही ज्योत परत पुढे अजून कोणी घेईल आणि अशी प्रत्येकाकडे पास करत फक्त पळवत ही घेऊन जायची आहे. आणि चला आता जवळच आलेला आहे आणि आपण आता लवकरच पोहोचणार आहोत. तर खरंच मंडळी खूप छान वाटतं.
एक तो जो वेगळा आनंद जे शिवरायांसाठी म्हणजे आपण त्यावेळेस आपण नव्हतो. शिवजयंती ही अशा पद्धतीत आपल्याला साजरी करायला मिळते आणि हा जो आनंद आपल्याला घ्यायला भे मिळतो यातच आपण आपलं नशीब समजावं, नाही का. आणि आता जवळजवळ आलेलंच आहे आपलं गाव धोम पुनर्वसन जोशवीर. तर आपण आता थोडक्यात पोहोचणारच आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता प्रत्येकजण म्हणजे ही ज्योत घेण्यासाठी उत्सुक आहेत. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता हा चिमुकला श्री आहे आणि त्यालासुद्धा किती म्हणजे छान वाटतं की आपण ही ज्योत घेऊन पळतोय असं. तर मंडळी असं प्रत्येकाने म्हणजे थोडी थोडी घेऊन ज्योत आलेले आहेत. आता गावात पोहोचलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता प्रत्येकजण औक्षण करतात ज्योतीचं आणि मग ही ज्योत चौकात नेऊन ठेव ठेवली जाते आणि तिथे मग पुन्हा व्यवस्थित पूजन होतं. तर अशा पद्धतीत आता हे गावात आल्यानंतर छोटी छोटी मुलं जी आहेत तर त्यांच्याकडे ज्योत देण्यात येते आणि मग थोडी थोडी घेत ही मुलं पुढे येतात आणि आता चौकात मग नंतर आपण पुन्हा ती ज्योत ठेवायची आहे. तर इथे बघू शकता असे प्रत्येकजण आपापल्या दारात म्हणजे ज्योतीचं औक्षण करतात आणि ज्याने ज्योत घेतली आहे त्याचंही औक्षण केलं जातं. तर खरंच आपण हे आपलं नशीब मानावं की आपल्याला हे म्हणजे पुण्य लाभलं की आपण ही ज्योत शिवाजी महाराजांची ज्योत आणण्याचे भाग्य आपल्याला लाभते. म्हणूनच खूप अभिमान आहे मी मराठी असल्याचा आणि खरंच म्हणजे खूप छान वाटतं. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. कारण जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा जास्त आम्ही शिवरायांना मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खरंच मंडळी एक एक वेगळं वातावरण, एक वेगळा आनंद आणि जो जल्लोष हा शिवजयंतीमध्ये असतो ना, हा फक्त शिवजयंतीपुरताच मर्यादित नसतो, तर हा तीनशे पासष्टही दिवस चोवीस तास हा मनामध्ये असा संचार करतो की रोजच आपण ही शिवजयंती अशी साजरी करतो आणि रोजच शिवजयंतीचा हा जल्लोष आनंद आपण हा घेत असतो. तर मंडळी खरंच म्हणजे खूप छान वाटतं. आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं की लोकं म्हणतात की म्हणजे स्त्रियांनी जास्त, महिलांनी जास्त म्हणजे असे काही हे करू नयेत किंवा काय, तर असं काहीही नाही आहे. कारण आपल्या शिवरायांच्या काळातही म्हणजे ज्यावेळेस आपले शिवाजी महाराज होते तर त्यावेळेसही त्यांनी महिलांना तेवढंच प्राधान्य दिलं आहे जेवढं की आत्ताही आपल्या महिलांना हे प्राधान्य असावे आणि आहे सुद्धा. तर खरंच म्हणजे महिला पुरुष असं काहीच भेदभाव न बाळगता म्हणजे ही शिवजयंती साजरी करावी आणि हा आनंद घ्यावा, एवढंच माझं म्हणणं आहे. तर मंडळी, ही शिवजयंती आणि ही शिवज्योत, तर हा जल्लोष तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.